नमस्कार मित्रांनो, उदाहरणार्थ सात छेद आठ अधिक पाच छेद नऊ यांची बेरीज करायची असली मित्रांनो तर एकदम सोपी आयडिया तुम्हाला सांगतो. नवी साते त्रेसष्ट होतात, वरती लिहा, आठा पंचे चाळीस होतात, वरती लिहा, दोघांची बेरीज करा, त्रेसष्ट अधिक चाळीस एकशे तीन होतात आणि ह्या दोघांचा गुणाकार करा, आठ नवे बहात्तर. झाली मित्रांनो बेरीज. किती सोपी पद्धत आहे बघा. याच पद्धतीने मित्रांनो वजाबाकी करताना पाच छेद सात वजा तीन छेद आठ अशा पद्धतीची वजाबाकी असल्यानंतर आठा पंचे चाळीस वरती लिहा, सात्रिक एकवीस वरती लिहा, चाळीस मधून एकवीस गेले उरले एकोणावीस छेद आठी साती छप्पन्न. झाली मित्रांनो वजाबाकी. एकदम सोपी पद्धत तुम्हाला अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करण्यासाठीची मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे मित्रांनो, व्यवस्थित समजावून घेऊ. त्याचबरोबर अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार शॉर्ट ट्रिकने कसा करायचा, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे या व्हिडिओतून मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ देत असतो. चला तर मित्रांनो समजावून घेऊया आजची short trick. Let get started. चला तर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा अपूर्णांकाची बेरीज झटकन कशी करायची समजावून घेऊ. बघा या ठिकाणी मी दोन अंश छेद पाच अधिक सात अंश छेद तीन असं घेतलेलं आहे. ह्या अपूर्णांकाची बेरीज करताना जनरली आपण मित्रांनो काय करतो की अपूर्णांकाचा छेद समान करतो आणि आपल्याला माहिती मित्रांनो अपूर्णांकाचा जोपर्यंत छेद समान होत नाही तोपर्यंत अपूर्णांकाची बेरीजही होत नाही आणि अपूर्णांकाची वजाबाकीही करता येत नाही. तर मित्रांनो आपली पद्धत तीच असणार आहे, फक्त आपण काय करतोय अपूर्णांकाचा छेद समान करत बसणार नाही, तर त्याही पेक्षा एकदम सोप्या पद्धतीने झटकन याचं उत्तर सोडवणार आहे. आणि ती पद्धत आहे मित्रांनो दोन आणि तीन हा जो दिसतोय तुम्हाला बघा क्रॉसमध्ये, याचा छेद आणि याचा अंश या दोघांचा गुणाकार करा, तीन दुने सहा होतात ना, तर ज्याच्या अंशाला गुणलं त्याच्या डोक्यावरती लिहा. आलं लक्षात मित्रांनो, ज्याच्या अंशाला गुणलं त्याच्या डोक्यावर लिहायची ती किंमत. पाचा साते पस्तीस होतात, याच्या अंशाला गुणलं म्हणून इथं पस्तीस लिहून टाका. आता बेरीज करायची म्हणून जे उत्तर आलं ना त्यांची बेरीज करा. बघा सहा आणि पस्तीस याचे उत्तर येईल एक्केचाळीस. आपल्याला अंश मिळाला मित्रांनो, छेद किती असणार आहे तर ह्या दोघांचा गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा. हे झालं तुमचं मित्रांनो उत्तर. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो या ठिकाणी आपण दोन आणि तीन यांचा गुणाकार इथं डोक्यावर लिहिला दोनाच्या, पाच आणि सात यांचा गुणाकार हा आपण सातच्या डोक्यावर लिहिला. आपल्याला अंश आणि छेद दोन्ही मिळतात, आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. एकदम झटकन एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. परंतु मी तुम्हाला हेही सांगतो की ह्याच अपूर्णांकाची बेरीज कशी आपण करतो तर दोन छेद पाच असतात अधिक सात छेद तीन असतात. बघा इथं पाच आहे इथं तीन आहे, दोघांचा छेद समान करावा लागेल म्हणून याला तीन ने गुणावं लागेल आणि याला पाच ने गुणावं लागेल. आपण तेच करतोय बघा, इथं छेद समान करताना काय होईल, पाच त्रिक पंधरा होतील, पाच त्रिक पंधरा म्हणजे छेद तर पंधरा होणारच आहे.
इथं छेदाला तीन गुणलं म्हणून दोनाला सुद्धा तीन गुणावं लागेल आणि इथं छेदाला पाच गुणलं म्हणून सातला सुद्धा पाच गुणावं लागेल. बघा तीन दोन्ही सहा, साता पाचे पस्तीस, हे सहा आणि पस्तीस दोघांची बेरीज, म्हणून आपलं उत्तर एक्केचाळीस छेद पंधरा येतं, जे आपण छेद समान करत बसतो आणि आपला वेळ वाया जातो. तर मित्रांनो अपूर्णांकाची बेरीज करताना वेळ वाया जाऊ द्यायचा नसेल, वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने झटकन अपूर्णांकाची बेरीज करू शकता. अजून एक उदाहरण घेतो बघा. उदाहरणार्थ तीन अंश छेद सात अधिक चार अंश छेद पाच. इथं सुद्धा काय करणार तुम्ही, ज्याच्या अंशाला गुणलं त्याची किंमत लिहायची, त्याच्या डोक्यावरती किंमत लिहायची. पाच त्रिक पंधरा, इथं पंधरा लिहू, सात चौक अठ्ठावीस, इथं अठ्ठावीस लिहू. अठ्ठावीस आणि पंधरा याची बेरीज करू, आठ पाच तेरा होतात, दोन तीन आणि हे चार, त्रेचाळीस झाले. आणि ह्या छेदाचा गुणाकार करायचा, साता पाचे पस्तीस. झालं उत्तर मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो छेद समान करत बसण्याची गरज नाही, आपण तीच कृती करतोय फक्त एकदम शॉर्ट पद्धतीने. चला ह्याच पद्धतीने आपण वजाबाकी सुद्धा समजावून घेऊ. सात छेद आठ वजा चार छेद पाच हे एक उदाहरण घेतलं बघा, हे वजाबाकीचं उदाहरण आहे. पुन्हा कृती तीच करायची मित्रांनो, साताचा आणि पाचाचा गुणाकार करू, साता पाचे पस्तीस होतात, ज्याच्या अंशाला गुणलं त्याच्या डोक्यावरती संख्या लिहायची. आठ चौक बत्तीस होतात, इथं बत्तीस लिहू. आणि तुम्हाला माहिती आहे आठा पंचे इथं किती होणार आहे, चाळीस. तर बघा ब पस्तीस आणि बत्तीस या दोघांचं काय करायचं, वजाबाकी आहे म्हणून वजाबाकी करा. पस्तीस वजा बत्तीस उत्तर आलं तीन आणि छेदस्थानी आले चाळीस. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर अपूर्णांकाची वजाबाकी. दुसरं एक उदाहरण घेतो बघा मित्रांनो, बारा छेद वीस वजा पाच छेद नऊ. आता इथं सुद्धा बारा नवे एकशे आठ होतात, इथं लिहू. वीसा पाचे शंभर होतात, इथं लिहू. आणि वीस नवे नऊ दोन्ही अठरा म्हणजे एकशे ऐंशी होतील. तर या ठिकाणी मी ते उत्तर मांडतो बघा, एकशे आठ मधून शंभर वजा केले तर आठ उत्तर येईल, छेदस्थानी एकशे ऐंशी येणार आहे. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, याला स संक्षि अतिसंक्षिप्त रूप द्यायला विसरायचं नाही. तर इथं आठला चारने भाग जातो आणि याला चारने भाग जातो का, तर जातो. बघा चार दुने आठ होतात, चार चोक सोळा होतील, दोन उरले वीस झाले, चारा पंचवीस, म्हणजे फायनल उत्तर तुमचं आलं दोन छेद पंचेचाळीस. आलं लक्षात मित्रांनो, अपूर्णांकाची वजाबाकी आणि बेरीज करण्यासाठी ही एकदम शॉर्ट पद्धत आहे, जी पद ज्या पद्धतीने आपण शिकतच आलेलो आहोत. परंतु मधल्या पायऱ्या ज्या आहेत मित्रांनो, छेद समान करा आणि मग वजाबाकी करा, त्याचं उत्तर शोधा, त्या पायऱ्या न करता डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी याचं उत्तर मिळणार आहे. याच पद्धतीने मित्रांनो अपूर्णांकाचा भागाकार सुद्धा आपण कसा करायचा ते समजावून घेऊ. पण त्याही अगोदर मित्रांनो ही अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी करण्याची जी पद्धत मी तुम्हाला सांगतोय, ही पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही याची गरज असणार आहे. शॉर्ट पद्धतीने अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची झटकन हे तुमच्या मित्राला जर माहीत नसेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हे समजावून जाईल. आता याच्यानंतर आपण समजावून घेणार आहोत अपूर्णांकाचा भागाकार कसा करायचा आणि त्यानंतर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ओळखायचा. या दोन गोष्टी आपण अजून शिकणार आहोत. पहिल्यांदा शिकूया अपूर्णांकाचा भागाकार अशा शॉर्ट पद्धतीने कसा समजावून घ्यायचा.
अर्थ मित्रांनो सात अंश छेद पाच भागिले आठ अंश छेद तीन. पुन्हा एकदा मित्रांनो त्याच पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचा आहे, फक्त हा गुणाकार मांडताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. बघा याचं उत्तर मांडताना आपण काय करू, सात त्रिक एकवीस होतात. ह्या पद्धतीने आपण गुणाकार केला ना तर याचं उत्तर अंशस्थानी लिहायचं. बघा सात त्रिक एकवीस हे वरती लिहा आणि याचा गुणाकार करताना याचं उत्तर मात्र छेदस्थानी लिहा. बघा हा क्रॉस बाण केला आहे, हे तुमच्या याच्यावरून तुमच्या पटकन लक्षात येईल. पा पाच आठे चाळीस छेदस्थानी लिहून टाका, हे झालं तुमचं उत्तर. आता मित्रांनो हे क्रॉस का करायचं तर तुम्हाला माहिती आहे, अपूर्णांकाचा भागाकार करताना आपण ज्याने भाग देतोय ना त्याची गुणाकार व्यस्त करायची असते. पुन्हा एक उदाहरण घेतो बघा मित्रांनो, समजा पाच अंश छेद चार भागिले अकरा अंश छेद सात अशा पद्धतीने जर घेतलं तर पुन्हा एकदा बघा साता पाचे पस्तीस होतात, हे अशा पद्धतीने लिहिलंय साता पाचे पस्तीस असा गुणाकार केला ना तर हा गुणाकार लिहिताना वरती लिहायचा पस्तीस आणि अकरा चौक चौवेचाळीस हे खाली लिहा, झाला तुमचा भागाकार. अपूर्णांकाचा भागाकार करणं सुद्धा या पद्धतीने खूप सोपं आहे. थोडीशी शॉर्ट पद्धत आहे मित्रांनो, जी तुम्हाला सांगणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. यानंतर समजावून घेणार आहोत मित्रांनो आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. तुम्ही म्हणाल अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा, तर तुम्हाला माहिती मित्रांनो चार छेद पाच गुणिले तीन छेद नऊ असं जर असेल तर आपण अपूर्णांकाचा गुणाकारामध्ये काही वेगळी ट्रिक वापरत नाही, सरळ अंशाने अंशाला आणि छेदाने छेदाला गुणतो. तर त्यासाठी वेगळी काही पद्धत वापरायची गरज नाही. चार त्रिक बारा होतील आणि नऊ पाचे पंचेचाळीस होतील. तर अशा पण पद्धतीने आपण याचा गुणाकार करू शकतो. इथं बघा तीनने भाग जाईल, तीन चोक बारा होतात, तीन एक तीन, एक उरला, तीन पाचे पंधरा, तर चार अंश छेद पंधरा असं त्याचं उत्तर येईल. गुणाकारासाठी वेगळी ट्रिक वापरायची गरज नाही. आता आपण अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजावून घेणार आहोत की बऱ्याच वेळा अपूर्णांक दिल्यानंतर त्यातला लहान अपूर्णांक कोणता आणि मोठा अपूर्णांक कोणता हे आपल्याला लवकर समजत नाही, तर ते आपण समजावून घेणार आहोत. त्यातून लहान अपूर्णांक वेगळा कसा काढायचा, मोठा अपूर्णांक वेगळा कसा काढायचा हे समजावून घेऊ. म्हणजे अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा अशा सगळ्या गोष्टी एकाच पद्धतीने एकाच व्हिडिओत तुम्हाला एकदाच समजून जातील. तर चला आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा तेही शॉर्ट पद्धतीने समजावून घेऊ. उदाहरणार्थ मित्रांनो चार अंश छेद पाच आणि सात अंश छेद नऊ अशा पद्धतीने हे दोन अपूर्णांक आहे. यामध्ये लहान अपूर्णांक कोणता आणि मोठा अपूर्णांक कोणता आपल्याला शोधायचा आहे. म्हणजेच मित्रांनो आपल्याला या चिन्हांचा वापर करायचा आहे. या तिन्ही चिन्हापैकी कोणतं चिन्ह तिथं येईल ते सांगायचं आहे. हे आहे डावीकडची संख्या मोठी, हे आहे उजवीकडची संख्या मोठी असलेलं आणि हे आहे दोन्ही संख्या सारख्या असलेलं. तर त्यासाठी कोणतं चिन्हाचा उपयोग या ठिकाणी होईल ते समजेल आपल्याला. यासाठी तीच पद्धत वापरायची मित्रांनो. पुन्हा एकदा बघा नऊ चौक छत्तीस होतात, ज्याच्या अंशाला गुणलं त्याच्या डोक्यावर लिहा. पाचा साते पस्तीस होतात, ज्याच्या अंशाला गुणलं त्याच्या डोक्यावर लिहा. पाचा साते पस्तीस, बघा सातला गुणलं ना सात याचा अंश आहे म्हणून त्याच्या डोक्यावर लिहिली.
ह्या झाल्या तुमच्या किमती. आता या किमतीमध्ये लहान कोणती आणि मोठी कोणती, तर ही लहान आहे, ही मोठी आहे, म्हणजेच याचा अर्थ हे चिन्ह असं असणार आहे. एकदम सोपी पद्धत. पुन्हा एकदा एक अपूर्णांक घेतो बघा, आठ अंश छेद सात आणि बारा अंश छेद पाच. आता कोणतं चिन्ह येईल बघा, आठा पंचेचाळीस याच्या अंशाला गुणलं म्हणून इथं लिहू, बारा साते चौऱ्याऐंशी याच्या अंशाला गुणलं म्हणून इकडे लिहू. तर आता चाळीस आणि चौऱ्याऐंशी कोण मोठा आहे, तर असं आलं लक्षात मित्रांनो. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्ही अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवू शकता. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो समजा तुम्हाला चार अपूर्णांक दिले, तर त्यातला सर्वात लहान किंवा सर्वात मोठा अपूर्णांक जर विचारला तर तो कसा बाजूला काढायचा, तो कसा ठरवायचा, तेही समजावून घेऊ. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी मी दोन उदाहरणं घेतली. हे एक उदाहरण घेतलं सात अंश छेद पाच, चार अंश छेद सात, आठ अंश छेद अकरा. तर यामधला सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असा प्रश्न आल्यानंतर या तिघांमध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता कसा ओळखायचा? अगोदर दोघांची तुलना करा. दोघांची तुलना आपण करायला शिकलोय आत्ताच. या दोघांची तुलना करू, साती साती इथे एकोणपन्नास होतील आणि पाच चौक वीस. हा लहान आहे म्हणून याला काट मारून टाकली, आपल्याला मोठा शोधायचा ना, तर हा लहान आहे बघा, इथं एकोणपन्नास आलं, इथं वीस आलं, याचा अर्थ चार अंश छेद सात याच्यापेक्षा लहान आहे, याला काट मारून टाकली. आता ह्या दोघांची तुलना करा, अकरा साते सत्याहत्तर होतील, पाच आठ चाळीस होतील, सत्याहत्तर आणि चाळीस, पुन्हा हा लहान आहे, हा झाला सर्वात मोठा. लक्षात ठेवा, आपण या ठिकाणी सर्वात मोठा शोधला. आता इथं सर्वात लहान शोधूया मित्रांनो. सर्वात लहान शोधताना पुन्हा काय करायचं, अगोदर दोघांची तुलना करू. अकरा आठे इथं अठ्ठ्याऐंशी होतील, नवा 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 एक्क्याऐंशी होतील. बघा इथं हा लहान आहे ना, मग मोठ्याला काट मारू, कारण आपल्याला लहान शोधायचा आहे. आपल्याला एक लहान मिळालं या दोघांपैकी. आता ह्या दोघांपैकी सर्वात लहान कोणता शोधू. बघा नवा साते त्रेसष्ट होतील, अकरा पाचे पंचावन्न होतील. तर हा सर्वात लहान आहे मित्रांनो, हा मात्र याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणून हे दोन काट मारले, हे मोठे होते, काट मारले, सर्वात लहान शोधला. इथं आपण सर्वात लहान शोधला, इथं आपण सर्वात मोठा शोधला. तर मित्रांनो अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा आणि अपूर्णांकामधला सर्वात लहान किंवा सर्वात मोठा अपूर्णांक वेगळा कसा काढायचा हे समजावून देण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना अशा व्हिडिओंची गरज असेल तर आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण गणितासंबंधी गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी ह्या चॅनलवर खूप वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्यामध्ये सोप्यात सोप्या पद्धतीने गणित समजावून दिलेलं असतं. तर चला मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही अडचणी असतील गणितासंबंधी तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. मी तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या एखाद्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.